आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Yeola तालुका पोलीस स्टेशन हद्दीत अ, शेतकऱ्यांचे शेतावरील वीज पंप मोटर अ, चोरी जाण्याचं प्रमाण वाढलं असल्याने या अनुषंगाने आम्ही डीबी पथकाला अ, आरोपी शोधण्याकामी सांगितले असता यामध्ये दोन आरोपी, आडगाव रेपळ येथील दोन आरोपी अ, पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्यांची नावे अ, खंडू केदू कवडे, गोकुळ श्रावण मा- माळी असे दोन अ, रे- आडगाव रेपळ येथील व्यक्ती असून त्यांनी अ, हद्दीमधील अ, मोटर शेतकऱ्यांच्या मोटर अ, चोरी केलेल्या आहेत. त्यांच्याकडून सहा अ, मोटर रिकव्हर करण्यात आलेले आहेत. तसेच अ, गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल सुद्धा रिकव्हर करण्यात आलेली आहे. ती मोटरसायकल सुद्धा त्यांनी त्याच गावातील, आडगाव रेपळ येथील त्याच गावातील एका व्यक्तीची अ, चोरलेली होती. अशा प्रकारे दोन गुन्हे अ, उघड करण्यात आलेले आहेत. सदर कामगिरी मान्य अ, पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील, अ, मान्य ॲडिशनल एस पी सर अ, मालेगाव, मान्य एस डी पी ओ साहेब मनमाड यांच्या अ, मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन करत.